जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपल्या S S C ninety five ninety six बॅचचा वनभोजनाचा कार्यक्रम आणि त्यासाठी हे उत्तम असं गाणं काढतो आहे. या गाण्यामध्ये तुमच्याबद्दल आदर, प्रेम, जिव्हाळा आणि तुमचं कर्तृत्व हे सर्व लक्षात घेऊन मी हे गाणं काढतोय. जरा लक्ष द्या गाण्याकडे. हे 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 आहा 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 ला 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 आला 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 वनभोजनाचा दिवस आला, वनभोजनाचा दिवस आला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, प्रत्येक जण खुशीत नाचू लागला, प्रत्येक जण खुशीत जगू लागला. एस एस सी बॅचला आनंद झाला, एस एस सी बॅचला आनंद झाला. सचिन राणेच्या गाण्यावर प्रत्येक जण ताल धरू लागला, सचिन राणेच्या गाण्यावर प्रत्येक जण ताल धरू लागला. वर्ग मैत्रिणी आल्या नटून थटून आल्या, वर्ग मैत्रिणी आल्या नटून थटून आल्या, फक्त सुखाच्या गप्पा रंगू लागल्या, फक्त सुखाच्या गप्पा रंगू लागल्या. अरे मस्त मस्त, अरे मस्त मस्त बागडू लागल्या, अरे मस्त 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 बागडू लागल्या, आनंदाने नाचू लागल्या, आनंदाने नाचू लागल्या. अरे डीजे लाव, अरे डीजे लाव, जोरात डीजे लाव, धांगड धिंगा मजाच मजा, गाणी लाव गाणी लाव, सचिन राणे साहेबांचे गाणे लाव, सचिन राणे साहेबांचे गाणे लाव, आग्रह धरू लागल्या राणेचे गाणे लाव, आग्रह धरू लागल्या राणेचे गाणे लाव, राणेचे गाणे लाव.
वर्ग मित्र आले, इन शर्ट करून आले. वर्ग मित्र आले, इन शर्ट करून आले. कुणी कोट घालून आले, कुणी कोट घालून आले. अरे कोणी श्रीमंत बनून आले, कुणी कार घेऊन आले, कुणी कार घेऊन आले. Sachin Rane साहेब नवी गाडी घेऊन आले. Sachin Rane साहेब नवी गाडी घेऊन आले. अरे डीजेच्या तालावर, अरे डीजेच्या तालावर नाचू लागले, नाचू लागले, सारे नाचू लागले. मैत्री आपली आपल्या आयुष्यभराची कमाई, मैत्री आपली आपल्या आयुष्यभराची कमाई. अरे मस्त राहू, आनंदाने खाऊ पिऊ. अरे मस्त राहू, आनंदाने खाऊ पिऊ. Sachin Rane साहेबांच्या गाण्यावर नाचू गाऊ. Sachin Rane साहेबांच्या गाण्यावर नाचू गाऊ. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.